कुंभ राशी विश्वासघात मानसिक वेदना आणि मोचन शुद्धीकरणाचा प्रवास मित्रांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये राशी म्हणजे नवविचार मानवी कल्याणासाठी विचार करणारी आत्मा ही राशी बौद्धिकदृष्ट्या प्रगल्भ असते पण तिच्या भावनांचा प्रवास मात्र अज्ञात गुंतागुंतीचा आणि बराचदा एकाकी असतो तिला समजून घेणं सोपं नसतं म्हणूनच ती अनेकदा आपल्यासारखं कोणी नाही या भावनेने जगते पण जेव्हा ती प्रेम करते ती नातं स्वीथारते तेव्हा ती त्यात पूर्णपणे झोकून देते आणि म्हणूनच जेव्हा विश्वासघात होतो तेव्हा तिच्या विचारांच्या जगात भूकंप होतो बुद्धिमत्तेच्या गाभ्यावरच घाव बसतो कुंभराशी बाहेरून शांत आणि विचारी वाटते पण आतून ती एक क्रांतीशील आत्मा असते ती फसवले गेल्यावर तिच्यात काहीतरी कोसळतं एक विश्वच जणू संपतं पण त्याच कोसळलेल्या विश्वाच्या राखेतून ती स्वतःला पुन्हा घडवते नव्याने दिव्यतेने एक कुंभराशीचा स्वभाव प्रेमातही तत्वज्ञ कुंभराशीच्या व्यक्ती बुद्धिमान तत्वज्ञ आणि खोल विचार करणाऱ्या असतात त्या भावना उघड बोलत नाहीत पण आतून अत्यंत संवेदनशील असतात प्रेम मैत्री कुटुंब या नात्यांमध्ये त्या एक नवे दृष्टिकोन घेऊन येतात पण एक धोका असतो त्या आपल्या भावना स्पष्टपणे व्यक्त करत नाहीत आणि म्हणूनच त्यांच्या सतत देण्याचा स्वभाव अनेकदा गृहीत धरला जातो त्यांचं प्रेम खूप उच्च पातळीचं असतं शरीरापेक्षा आत्म्यावर आधारलेलं पण त्या नात्यांमध्ये जेव्हा खोटेपणा फसवणूक किंवा उपेक्षा येते तेव्हा त्यांची अंतरयात्रा गडद होते दोन विश्वासघात विचारांच्या सम्राटाला झालेली वेदना कुंभराशी फक्त भावना देत नाही ती विश्वास तत्त्व आणि भविष्यही देते पण जेव्हा तिच्यावर विश्वासघात होतो तेव्हा ती स्वतःलाच दोषी ठरवते मी इतका विचार केला तरी मी चुकले असा प्रश्न विचारते तिच्या तत्वज्ञानालाच फाटा मिळाल्यासारखं वाटतं विश्वासघात तिच्यासाठी फक्त वैयक्तिक वेदना नसतो तो तिच्या विश्वदृष्टीवरच आघात असतो ती आता नात्यांवरचा विश्वास कमावते ती जगाशी संवाद कमी करते ती आत एक वेगळंच जग निर्माण करते जिथे कोणी पोहोचू शकत नाही तीन मानसिक वेदना बुद्धीने चालणाऱ्या मनाचं तुटणं कुंभराशीच्या वेदना शांत असतात पण खोलवर जाणाऱ्या तिचं मन सतत विचार करत राहतं मी कुठे चुकले हे असंच व्हायचं होतं का ती झोपताना डोळ्यात विचाराचं वादळ घेऊन झोपते इतरांसमोर ती ठीक आहे असं भासवते पण आतून गहिरं तुटलेपण पण असतं ही वेदना दुसऱ्यांना दिसत नाही कारण कुंभराशी भावनांपेक्षा विचारांमध्ये जगते पण ती वेदना शंभर विचारांचं ओझं घेऊन चालते जी तिला स्वतःपासून दूर नेतात चार शुद्धीकरण वेदना म्हणजेच आंतरिक क्रांती एक दिवस ती स्वतःलाच विचारते माझं दुःख माझं शिक्षण का होत नाही आणि इथून सुरू होतो कुंभराशीचा अंतर्मुख प्रवास ती स्वतःशी संवाद करायला लागते ती जुने विचार फेकते नव्या तत्वांना जन्म देते ती माणसांवर नव्हे नियतीवर विश्वास ठेवते कुंभराशीचं शुद्धीकरण म्हणजे भावना आणि तत्त्वज्ञा यांचं संतुलन शोधणं ती आता जुन्या दुःखांमध्ये अडकत नाही ती त्या वेदनांना ज्ञानाचं साधन बनवते पाच मोचन जेव्हा आत्मा स्वतःलाच माफ करतो शेवटी जेव्हा तिच्या विचारांचा गोंधळ शांत होतो तेव्हा तिला जाणवतं की तिने कोणाचंही नव्हे तर स्वतःचं माफ करणं आवश्यक होतं मोचन म्हणजे तिच्यासाठी जुन्या चुका स्वीकारणं स्वतःच्या भावनांना सन्मान देणं आणि स्वतःलाच पुन्हा एकदा पूर्ण आत्म्याने प्रेम देणं ती आता स्वतःसाठी जगते ती आता कोणत्याही नात्यावर अवलंबून राहत नाही ती स्वतंत्र नव्हे तर स्व संपूर्ण झाली असते कुंभराशीची परीक्षा संपत नाही कारण ती आत्मोद्धाराची तयारी आहे कुंभराशीच्या जातकांवर जो गतजन्माचा शाप आहे तो केवळ शिक्षेचा भाग नाही तर तो एक प्रकारचा देवाचा दिव्य प्रोजेक्ट आहे ज्यामध्ये तुम्हाला मानवतेचे दीपस्तंभ बनवायचे आहे घरातील लोक जेव्हा तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत उलट तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतात तेव्हा ते शापाची झळ असते पण त्यातून एक मोठा बोध लपलेला असतो हा बोध असा आहे कुंभराशीचा जन्मच मायाळू शत्रूंमध्ये होतो जे प्रेमाच्या मुखवट्याआड द्वेष लपवतात ही घरातील आग आहे जी बाहेरून नाही आतून जाळते पण ही आग तुम्हाला सच्चा आत्मशोध मार्गावर घेऊन जाते शनी आणि राहू यांचे मिळते संयोग तुमच्या जीवनात अशा काळ्या छायांसारखे शाप निर्माण करतात पण ही छाया अंतत तुम्हालाच तेजस्वी प्रकाशात परावर्तित करते तुम्ही सामान्य नाही तुम्ही नियतीचे बदलते बिंदू आहात कुंभराशीचा प्रवास इतर राशींप्रमाणे सोपी परीक्षा नाही हा प्रवास आहे तपस्वी राजाचे जालाकुप्त रूपात गटारात टाकले गेले आहे पण ज्याचं भव्यत्व अंतर्मनात झळकत आहे या शापांतून उगम होतो एक देवतेसारखा विवेक ज्यामध्ये माफ करण्याची क्षमता असते धैर्यपूर्वक शांत राहण्याचं सामर्थ्य असतं आणि अखेर सत्याचा विजय आपल्या हातून घडतो उपायांमध्येही आहे ब्रह्मतत्व म्हणूनच जेव्हा आपण उपाय करतो उदाहरणार्थ शनीला अर्पण सत्यनारायण व्रत अथवा तुळशीला देवघरात स्थापन करणे तेव्हा आपण केवळ ग्रहांचा प्रभाव कमी करत नाही तर आपल्या अविकसित आत्म्याला देवत्वात रूपांतरित करत आहोत अंतिम सत्य कुंभराशीचा शाप म्हणजे संधी तो तुमचं जीवन उद्ध्वस्त करायला आलेला नाही तो पुनर्रचनेसाठी आलेला आहे घरातील आग जरी गाळते तरी त्याच राखेतून एक नवीन आणि अधिक शक्तिशाली तुम्ही जन्म घेतो तुमचा शत्रू बाहेर नाही तो तुमच्या ना कर्मात लपला आहे पण त्यावर विजय तुमच्याच आध्यात्मिक शक्तीत आहे तुमचं भविष्य उजळण्यासाठी आधी घरातील अंधाराशी लढा द्यावा लागतो पण एकदा का त्या अंधारावर मात केली की कुंभराशीच्या पायाखाली ब्रह्मांडसुद्धा वागतं तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद